संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेल्या 30 वर्षापासून भिवंडी तालुक्यातील खोणीगाव येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे अरुण पाटील म्हणाले. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. तसेच या युवा मित्रमंडळामध्ये भारत पाकिस्तान युद्ध या व्हिडिओच्या माध्यमातून एक चित्रीकरण प्रसारित करण्यात आले. या भारत देशामध्ये जातीय सलोखा, सामाजिक एकता कायम राहावे या गणरायाकडे संदेश देण्यात आले. शिवसेना उद्धव गटाचे महानगर प्रमुख अरुण पाटील यांनी शेवटी बोलताना सांगितले की भिवंडी शहरामध्ये अत्यंत दुरावस्थेत पडलेले खड्ड्यांमध्ये गणरायाचे आगमन दिसून आले आणि ट्रॅफिकची समस्या वारंवार होत असल्याने नागरिकांना त्रास याबद्दल माहिती देताना काय सांगितले पाहूया.
सर्वप्रथम समस्त भारतवासियांना श्री गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी आमचं 30वं वर्ष आहे. गेले 30 वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव युवा मित्र मंडळाचा हा गणेशोत्सव मोठ्या थाटामाटाने, आनंदाने, उत्साहाने आणि जोशाने संपन्न होतो. यावर्षी आम्ही विषय घेतला आहे, किती सहन करायचा हा पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद. गेल्या 70 वर्षामध्ये पाकिस्तानने आतापर्यंत 3 युद्ध आमच्यावरती लादलं. अनेक आतंकवादी हमले त्यांनी केले. प्रत्येक युद्धामध्ये आम्ही पाकिस्तानला नमवलं. मात्र आमच्या हृदयाला झालेल्या ज्या वेदना आहेत त्या तशाच्या तशा ताज्या आहेत. प्रत्येक वेळेस पाकिस्तान हा माघार घेतो आणि पुन्हा एकदा आमच्या सैनिकांवरती, या भारत मातेच्या सर्वसामान्य नागरिकांवरती हमले करतो आणि आपल्या सैनिकांना, आपल्या भारत मातेच्या निष्पाप नागरिकांचा बळी घेतो. या पाकिस्तानचा बंदोबस्त कधी होईल आणि कोण करेल असा प्रश्न आज आम्ही विचारत आहोत. आणि तो प्रश्न प्रत्येक भारत मातेच्या या सुपुत्राच्या मनामध्ये आहे की पाकिस्तान हा विषय कधी संपेल किंवा नाही आणि पाकिस्तानचा बंदोबस्त कधी होईल किंवा नाही, अशा पद्धतीची भावना आज प्रत्येक भारत मातेच्या सुपुत्राच्या मनामध्ये आहे. ती भावना आज आम्ही इथे मांडलेली आहे. आतापर्यंत अनेक सैनिकांचा बळी गेलेला आहे, अनेक सर्वसामान्य नागरिकांचा बळी गेलेला आहे आणि अजून किती आमच्या नागरिकांचा बळी जाणार आहे, किती अजून सैनिकांना वीरमरण येणार आहे, अशा पद्धतीचं हे जे आहे प्रश्न आज आम्ही गणपती बाप्पाला इथे विचारलेला आहे की हे गणराया, आमच्या भारत देशामध्ये जातीय सलोखा, सामाजिक एकता आणि राष्ट्रीय एकात्मता कायम राहावी व या कायम राहण्याच्या दृष्टिकोनातनं पाकिस्तान हा अडथळा ठरत आहे. कारण पाकिस्तान ज्या पद्धतीने कारवाई करतो, निश्चितच आमच्या देशाची शांतता भंग होते आणि कुठेतरी उद्याला जाऊन त्याच्यापासून काहीतरी विचित्र घडण्याची स्थिती दिसते. आणि म्हणून ही शांतता, जातीय सलोखा, सामाजिक एकता कायम राहावी म्हणून या पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त कर अशी गणरायांना आम्ही प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद. तिथंच आपण DCP साहेबांनी जी मीटिंग घेतली होती त्या मीटिंगमध्ये आपण या खड्ड्यांविषयी बोललो होतो की प्रत्येक वर्षी हा सण येतच असतो आणि पुढल्या वर्षी सण कोणत्या तारखेला कोणत्या दिवशी आहे याची माहिती आपल्याला सर्व प्रशासनाला, सर्वसामान्य नागरिकांना सर्वांना असते. कारण कॅलेंडरवरती पुढल्या वर्षीची तारीख लिहिलेली असते आणि मग गणरायांचं आगमन होते तरी देखील खड्डे बुजवण्याचं काम सुरूच असतं. आणि यावर्षी तर ट्रॉफिकने रेकॉर्ड तोडलेला आहे. कारण ठाणे भाईंदर या इकडच्या नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून ठाणे भाईंदर रोडनी अहमदाबाद रोडला जाणारी जी ट्रॉफिक आहे, ज्या गाड्या आहेत त्या भिवंडी मार्गाने तिकडच्या वळवलेल्या आहेत. त्यामुळे भिवंडीच्या नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागलेला आहे. अवघ्या 4 दिवसापूर्वी आपण पाहिलं तर एकाच दिवशी 3 ऍक्सिडेंट झाले आणि या 3 ऍक्सिडेंटमध्ये 2 माणसं आपल्या भिवंडीचे नागरिक मारले गेले. याचं दुःख आमच्या मनामध्ये आहे. आणि निश्चितच सांगतो की गणराया या अधिकाऱ्यांना, या कर्मचाऱ्यांना सद्बुद्धी देवो आणि वेळेच्या आधी हे रस्ता दुरुस्तीचं काम पूर्ण करून घेवो अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करेन. कारण या अधिकाऱ्यांच्या कानावरती तो मी तेव्हाच ओरडून बोललो होतो, अगदी अट्टासाने सांगितलं होतं, मात्र त्याच्यावरती काही कारवाई झालेली नाही. त्याबद्दल माझ्या मनात दुःख आहे.